अवैधरित्या गुटखा वाहतूक करणारा ट्रक जालन्याच्या अंबड पोलिसांनी पकडला. 54,75,000 रुपये किमतीच्या गुटख्यासह एकूण 64,75,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. एक जण पोलिसांच्या ताब्यात. अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. अवैधरित्या गुटखा वाहतूक करणारा ट्रक जालन्याच्या अंबड पोलिसांनी पकडला. या कारवाईत पोलिसांनी एकाला ताब्यात घेतलं असून 54,75,000 रुपये किमतीच्या गुटख्यासह एकूण 64,75,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. अंबड ते जालना जाणाऱ्या रोडने एक ट्रक क्रमांक MH 04 DK 7107 मानवी आरोग्यास घातक असलेला प्रतिबंधित केलेला गुटखा वाहतूक करत असल्याची गुप्त माहिती अंबड पोलीस पथकाला मिळाली होती. त्या माहितीवरून अंबड पोलिसांनी खासगी वाहनाने सदर ट्रकचा पाठलाग करून अंबड ते जालना रोडवरील मठ पिंपळगाव शिवाराजवळ सदर ट्रक पोलिसांनी पकडला. यावेळी ट्रक चालकास विचारपूस केली असता त्याने ट्रकमध्ये गुटखा वाहतूक करत असल्याची कबुली केली. यावेळी पोलिसांनी ट्रकची झडती घेऊन पाहणी केली असता त्यामध्ये 54,75,000 रुपये किमतीचा अवैध गुटखा मिळून आला. त्यामुळे पोलिसांनी ट्रक चालक यशवंत गुणाजी जरे, वय 25 वर्ष, राहणार अमळनेर, तालुका पाटोदा, जिल्हा बीड यास ताब्यात घेतलंय. या कारवाईत अवैधरित्या गुटखा वाहतूक करणारा ट्रक आणि प्रतिबंधित गुटखा असा एकूण 64,75,000 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला असून अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या गुन्ह्याचा पुढील तपास अंबड पोलीस करीत आहेत. अंबडचे परिवीक्षाधीन पोलीस अधीक्षक श्री सिद्धार्थ बारवाल, अमोल गुर्ले, विष्णू चव्हाण, दीपक चव्हाण, पोलीस अंमलदार अरुण मुंडे, स्वप्नील भिसे आदी कर्मचाऱ्यांनी कारवाई केली.